आणि अर्थातच शिर्डीला आल्यानंतर श्री साईबाबांचं दर्शन घेणं हा एक अतिशय आनंददायी अशा प्रकारचा योग असतो त्यामुळे मी नुकतंच साईबाबांचं दर्शन घेतलेलं आहे त्यांचे आशीर्वाद प्राप्त केले आहेत शेवटी आपण सगळं काम करत असतो हे काम करत असताना कुठेतरी एक सकारात्मक शक्ती आपल्या पाठीशी असली पाहिजे ती सकारात्मक शक्ती आपल्याला या ठिकाणी आल्यानंतर मिळते आणि म्हणूनच या ठिकाणी हे दर्शन मी घेतलं आहे विधानसभेच्या यशानंतर अधिवेशन होत आहे किती महत्वाचं आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आहे ते निश्चितपणे हे महत्वाचं अधिवेशन आहे मोठं अधिवेशन आहे जे काही आमचे सगळे राज्यातले महत्वाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी आहेत त्या सगळ्यांना या अधिवेशनात निमंत्रित केलेलं आहे एकीकडे एक त्यांचे आभार देखील आम्ही मानणार आहोत आणि त्यासोबत त्यांना पुढची दिशा देखील या अधिवेशनातून आम्ही देणार आहोत की परभणी आणि हा भाग शांत झाला पाहिजे मी मुख्यमंत्र्यांशी चर्चा ही मुख्यमंत्र्यांची हे खरंच आहे कारण आपल्या सर्वांना मिळूनच हा भाग शांत करावा लागेल ज्या प्रकारे विशेषतः आपल्याला बीड जिल्ह्यामध्ये एक प्रकारे समाजात दुफळी पाहायला मिळते किंवा परभणीतही काही आंदोलनं चाललेली आपल्याला पाहायला मिळतात तर त्या दृष्टीनं सरकारचा प्रयत्न आहे की ह्या सगळ्या जो भाग आहे हा शांत झाला पाहिजे आणि जी काही दुफळी निर्माण झाली आहे ती दूर झाली पाहिजे आणि अर्थातच हे सगळं होत असताना जे आरोपी आहेत त्यांना मात्र कडक शासन झालं पाहिजे